दिनांक पाच आठ पंचवीस रोजी अ, इंदापूर तालुक्यातील शेटफळ हवेली येथील एक अ, वयस्कर ज्ञानदेव सोपान दरेकर, वय चौसष्ट वर्षे, हे इसम आले होते. अ, त्यांचं महाराष्ट्र बँक शाखा इंदापूर या ठिकाणी त्यांचं अकाउंट आहे आणि ए टी एमच्या माध्यमातून आपल्या अकाउंटमध्ये किती रक्कम आहे हे ते चेक करत होते. ते चेक करत असताना आपण पाहतो की ए टी एमच्या द्वारे ज्यावेळेस आपल्याला रक्कम काढायची त्यावेळेस बऱ्याच लोकांना आकडेमोड जमत नाही आणि त्याच वेळेस त्यांच्या पाठीमागे एक गृहस्थ होते अनोळखी. त्यांच्या लक्षात आलं की ह्या बाबांच्या लक्षात येत नाही, म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला मदत करतो आणि ए टी एमचं त्यांचं ए टी एम काढलं, स्वतःचं ए टी एम त्यांच्याकडे दिलं, म्हणजे ए टी एमची थोडक्यात अदलाबदल करून फसवणूक केली. आणि त्याच्यानंतर त्या बाबाच्या काही क्षणात लक्षात आल्यानंतर की आपल्या अकाउंटमधून पन्नास हजार रुपये गेले, म्हणून वयोवृद्ध इसम घाबरून गेले आणि ते पोलीस स्टेशनला आले. आमच्या पोलीस स्टेशनला आल्यानंतर आमच्या डी बी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन मोहिते, त्यांची टीम तुषार चव्हाण, अंकुश माने, माने, गणेश डेरे, गुंजाळ या टीमनी ताबडतोब अगदी घटनास्थळाला भेट दिली आणि त्या वयोवृद्ध माणसांना कसा चांगलं वाटेल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. भौतिकजन्य पुराव्याचा आधार घेऊन तांत्रिकदृष्ट्या तपास करून अगदी काही तासात एका इसमाला आम्ही पकडू शकलो आणि त्यांचं नाव आहे प्रमोद सीताराम यलमर, वय सत्तेचाळीस वर्षे आणि राहणार आहेत हे खटाव, जिल्हा सातारा. त्यामध्ये आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचा तपास आमच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक स्मिता पाटील मॅडम या करत आहेत आणि त्यांना मदत आमचे कोळेकर करतायत. आणि त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अतिशय त्यांनी कौशल्याने सखोल असा तपास करून आमच्या टीमने गेलेले त्या फिर्यादीचे पन्नास हजार रुपये सुद्धा आम्ही वसूल करू शकलो आणि सध्या आरोपी पी सी आरमध्ये आहे. हा आरोपी सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावरती पुणे शहरामध्ये जवळपास पाच पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. काही गुन्ह्यामध्ये तो फरारी आहे, काही गुन्ह्यामध्ये तो अटक पण आहे. आम्ही इंदापूर पोलीस स्टेशनच्या वतीने नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छितो की ज्यांना ए टी एमद्वारे पैसे काढताना कन्फ्युजन आहे अशा लोकांनी आपल्या घरातला कोणीतरी सहकारी सोबत ठेवावा, जेणेकरून आपली अशी फसगत होणार नाही आणि विनाकारण आपलं आर्थिक नुकसान होणार नाही. म्हणून नागरिकांनी सावधतेने आपली भूमिका बजवावी. पोलीस आम्ही तुमच्या सोबत आहोत, हाच आम्ही संदेश आपल्या माध्यमातून जनतेला देऊ इच्छितो. धन्यवाद.